ऑगस्टच्या.
ऐकून मला दिलं तर ना, मला ऐकायला तर पाहिजे ना.
सभापती महोदय, सभापती महोदय, मी तुम्हाला सांगतो,
बरं, प- एक काम करा, तुम्ही खाली ब- त्यां- त्यांचं झालं की तुम्हाला देते, दोन मिनिटं खाली.
शिवसेना प्रमुखांची शपथ घेऊन सांगतो.
अहो पण त्याच्यात काहीच चुकीचं बोलले नाही त्यांनी, त्यांचे विचार मांडलेत ना.
नाही नाही, अनिल परब साहेब तुम्ही सांगा.
तुम्ही उगाच आरडाओरडा काय करता? काय हे चाललंय? अहो पण मध्येच असा आक्षेप घ्यायची पद्धत नाहीये. विधेयकात काहीच आक्षेपार्ह बोलले नाहीयेत ते. प्रसाद लाड, प्रसाद लाडांना पूर्ण करू द्या ना. प्रसाद लाडांना पूर्ण, अहो त्यांना बोलू द्या ना, त्यांचं पूर्ण करा ना.
मला त्याचं स्पष्टीकरण द्यायचं आहे ना.
बरं बोला दानवे, बोला, चला एक मिनिट थांबा,
सभापती महोदय.
सभापती महोदय, सभापती महोदय,
दोन मिनिट. आता त्या- आता माझा अधिकार वापरू द्या थोडा. आणि हे पहा दानवे साहेब, तुम्ही एक मिनिट म्हणजे एक मिनिट बोला, परत एक मिनिट म्हणजे थोडक्यात बोला.
अ? मी एकच मिनिटात बोलतो.
हा बोला बोला बोला.
माझा मुद्दा एवढाच आहे.
हा शांतता ठेवा, खाली बसा सगळे जागेवर.
माझा सभापती महोदय, माझा मुद्दा एवढाच आहे की यांचं पोटातलं ओठात येतं हे असं बोलले. शिवसेना प्रमुखांनी ज्या विचारसरणीला मारलं, मारलं म्हणजे काय? म्हणजे याचाच अर्थ त्या विचारसरणी विरुद्ध हे बिल आहे का? हे बिल त्या विषयी आपण नक्सलाइट विषयी बोलतो का वेगळ्या विषयी बोलतोय?
बरं
मग आपण नक्सलाइट विषयी बोलतो का कोणत्या विषयी बोलतो?
बरं तुमचं पूर्ण करा, तुमचा पूर्ण करा.
हा माझा मुद्दा आहे. आता तुम्ही शिवसेना प्रमुखांनी या विचार,
तुमची भाषणं झाली आहेत आता, तिघांची आरडाओरडी करायची नाही ऍक्च्युली तुम्ही.
तर मग मला बोलू, मग ते असं काही बोलणार का?
ब- त्याचं पूर्ण ऐकून, अरे दादे करा हो, त्यांना बोलू द्या ना, प्रसाद लाडांना बोलू द्या ना, तुम्ही असं काय करता?
शिवसेना प्रमुखांनी या विचारसरणीला मारलं म्हणजे कोणत्या विचार? हे नक्सलाइट विरुद्ध आहे ना हे बिल?
बरं झालं का दानवे साहेब तुमचा आक्षेप?
मग हे नक्सलाइट विरुद्ध बिल आहे.
दानवे साहेब तुमचा आक्षेप पूर्ण झाला का?
नक्स हे पहा सभापती महोदय, हे बिल कशा विरुद्ध आहे? नक्षलवादा विरुद्ध आहे. हे नक्षलवादा विरुद्ध हे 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 कसं बोलतात हे?
बरं ठीक आहे, हा
नाही चला, आमचा या बिलाला सभापती महोदय विरोध आहे. आमचा आमचा विरोध आहे या सगळ्याला. आमचा विरोध आहे याला, आमचा विरोध आहे याला.
मी दहा मिनिटासाठी सभागृह स्थगित करते. दहा मिनिटासाठी कामकाज थांबवलंय.
पहिल्या जनसुरक्षा विधेयकावरनं विधान परिषदेमध्ये मोठा गदारोळ झाला आणि आता सभागृह स्थगित करण्यात आलेलं आहे दहा मिनिटांसाठी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.